STAR DARPAN NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अशा एका व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत जे मागील 6 महिन्यापासून सतत उदगीर मतदारसंघामध्ये पायाला भिंगरी बांधून 24 तास उदगीरकरांच्या सेवेसाठी तत्पर राहणारे वाढवण्याचे सुपुत्र, उदगीर मतदारसंघात इच्छुक असलेले उमेदवार स्वप्नील अण्णा जाधव यांना आपण भेटणार आहोत. सर नमस्कार, STAR DARPAN NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. मी मागील 6 महिन्यापासून तुम्हाला बघतोय की तुम्ही सतत उदगीर मतदारसंघ, हे संपूर्ण मतदारसंघ तुम्ही पिंजून काढत आहात. तुमचं काय धोरण आहे आणि काय ध्येय उद्देश आहे की यामागील तुमची काय भूमिका आहे?
गेले सतत 6 महिने झालं आज उदगीर शहरावर जो पद्धतीने झंझावात चालला आहे किंवा रोज सकाळी उठल्यानंतर सकाळी 7 ते संध्याकाळी 11-12 वाजेपर्यंत लोकांच्या सेवेसाठी, लोकांच्या आशीर्वादासाठी जो निर्णय मी घेत आहे, मला सांगा आज कदाचित आपण उदगीर शहर हा खूप मोठा जिल्हा होणार आहे असंही ऐकलं असेल, उदगीर शहरावर खूप सारे रस्ते झाले हेही ऐकलं असेल, उदगीर शहर हे पूर्णपणे विकसित शहर झाले असंही ऐकलं असेल. आज तुम्हाला सांगतो, विकसित झालेल्या इमारती, विकसित झालेला रोड आणि रोडवर झालेला अपघात, अपघाताचं कारण म्हणजे एकच आहे की त्या रस्त्यावरती अपघात होत असताना कुठेही संध्याकाळी लाईट प्रकाश नाही. विकसित झालेल्या इमारती, शासकीय इमारती, त्याला पडलेल्या भेगा ह्या बघून ज्या तळमळीने आणि माझा इथे शिकलेला विद्यार्थी, माझा भाऊ, माझा काका, माझा मामा कोणी असेल, तो आज इथं ग्रॅज्युएशन कंप्लीट या उदगीर शहरावर करतो. खेड्यापाड्यातनं येण्यासाठी पास काढून तो आपले पूर्ण शिक्षण इथं कंप्लीट करतो. पण ते शिक्षण कंप्लीट झाल्यानंतर त्याला पुण्याला, मुंबईला, हैदराबादला अशा ठिकाणी जावं लागतं. ती तळमळ माझी न बघवता, त्या तळमळीला प्रतिसाद न देता ही तळमळ कुठेतरी थांबली पाहिजे. आणि माझ्या तालुक्यातला ग्रॅज्युएशन झालेला विद्यार्थी, माझ्या तालुक्यातला ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेला विद्यार्थी किंवा तो शिक्षक किंवा तो इंजिनियर किंवा त्यांनी जी डिग्री घेतली असेल तो त्याला इथंच काम भेटलं पाहिजे. या तळमळीनं मी आज 6 महिने झालं आपल्या सेवेसाठी आणि उदगीरकरांच्या सेवेसाठी मी तत्पर आहे साहेब.
मग याच्या मागली तुमची काय भूमिका आहे की बाबा तुम्ही सेवा, समाजसेवा करताय, सामाजिक कार्य करताय, प्रत्येक गावामध्ये जाऊन भेटताय, सगळ्याच्या प्रत्येकाच्या सुखदुःखात तुम्ही सहभागी होताय, याच्या मागलची भूमिका काय आहे, म्हणजे काय धोरण आहे तुमचं, ध्येय काय आहे?
लक्षात घ्या, सामाजिक काम करत असताना 80% समाजकारण, 20% समाजकार्य राजकारण करणे हा भाग शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे यांचा आहे. पण समाजकार्य करून लोकांचे प्रश्न सोडवता येत नाही, त्याला प्रतिनिधित्व करावं लागतं. ते प्रतिनिधित्व करण्यासाठी मला आमदारकीसारखी विधानसभा निवडणूक लढवावी लागते आणि त्या निवडणुकी लढवण्यासाठी मी तात्पर्य मी त्या निवडणूक लढवण्यासाठी मी कमीत कमी आज 6 महिने झालं मी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे आणि त्या माध्यमातून मी लोकांची सेवा करणार आणि 100% करणार.
उदगीर मतदारसंघ हा राखीव आहे, 3 टर्म झालं, 2 टर्म सुधाकर भालेराव हे आमदार झाले होते.
आणि आता विद्यमान कॅबिनेट मंत्री नामदार संजय बनसोडे यांनी या ठिकाणी प्रचंड कामं केलेत. हे परिवर्तन तुम्हालाही दिसतंय, उदगीरकरांना दिसतंय, पण एवढी मोठी धनशक्ती विरुद्ध तुम्ही सर्वसामान्य कार्यकर्ता हा लढा होऊ शकतो का?
अगदी महत्वाचा प्रश्न उचलला. मला वाटतं उदगीर राखीव मतदारसंघ असल्यामुळं आजूबाजूच्या जिल्ह्याचे लोक, तालुक्याच्या बाहेरचे लोक आज उदगीर शहरावर डोळा ठेवून आहेत. आणि मला वाटतंय माझा उदगीरकर, माझा जळकोटकर आणि 158 गावामधला ज्याला आज वाटतं की तालुक्यातलं प्रतिनिधित्व तालुक्यातल्या व्यक्तीने करावं, तालुक्याचा प्रतिनिधित्व तालुक्याच्याच व्यक्तीने करावं, ज्या ओपन समाजाचे असतील, सुवर्ण समाजाचे असतील, या प्रत्येक समाजाला माहिती की हा माझा तालुका आणि याच्यावर माझी पकड राहिली पाहिजे. त्या पकडीसाठी आपल्या तालुक्यातलं प्रतिनिधित्व काम करणं, आपल्या लोकांना आपल्याच माणसांनी साथ देणं हे महत्वाचं आहे. तुम्ही दुसरा प्रश्न विचारला की बाबा एवढा मोठा विकास झाला. साहेब मला सांगा, विकास झाला म्हणजे कशाचा विकास झाला? लाडक्या बहिणीला तुम्ही 1,500 रुपये दिले, तो मान्य करणारा मी, प्रामाणिक बोलणारा मी व्यक्ती, तो विकास 100% माझ्या बहिणींना पैसे भेटतात, माझ्या बहिणीची आर्थिक परिस्थिती भक्कम होते. पण लक्षात ठेवा, लाडक्या गुत्तेदारांचं काय, हा मला प्रश्न आज विचारायचा आहे. ज्या माझ्या नवीन इमारती बनवल्यात, माझ्या लोकांच्या पैशाने त्या इमारती उभ्या केल्यात, त्या उभ्या केलेल्या भिंतीला आज भेगा पडल्यात. सर मला सांगा, तुम्ही मातंग समाजाचे फुलेनगरला आज शमशानभूमीचं काम चालू आहे, तिथं मला सांगा फक्त एक ढाचा उभारला, त्या ढाच्यात मला वाटतं कॉन्क्रीट टाकलं आणि ते कॉन्क्रीट नंतर ते थोडंसं पक्क झाल्यानंतर त्याच्यात फक्त बार रवलेत साहेब. आणि ते बार तुम्ही आज बघितलं, तो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, त्याला बांबूनी मारलं तरी तो बार निघून जातो. मला सांगा, एक मृत अवस्थेत असलेले व्यक्ती, त्याची अंत्यविधी असणार आहे, तिथं कमीत कमी 300 ते 350 लोक तिथे जमतात. तो ढाचा जर कधी पडला तर उदगीर शहरावर 350 लोकांची अपघाती निधन होऊ शकतं. आणि तो निधनाचं कारण म्हणजे एकमेव तुम्ही सांगितलेला तो विकास, आणि तो विकास असा झालेला बोगस विकास आहे साहेब.
आता एवढं मोठं परिवर्तन झालेलं दिसतंय उदगीरमध्ये, अनेक मोठमोठे इमारती झाले, उदगीरचा कायापालट झाला आणि आमदार संजय बनसोडे यांनी मागील 25 वर्षात जे केलं नाही ते 5 वर्षात केले असे त्यांनी सांगतात. की तुम्हाला विकास दिसतोय का नाही?
विकास दिसणं किंवा विकास नसणं, मला सांगा, एखाद्या गावातला एक व्यक्ती, सामान्य व्यक्ती, त्याला गावाच्या बाहेर तुम्ही कधी सोडवलंच नाही किंवा तो गावाच्या बाहेर कधी गेलाच नाही, त्याला विकास माहिती नसणार आणि तो पुणे मुंबईला कधी गेला नाही म्हणून त्याला तिथला विकास काय असतो, आपला तालुका काय आहे आणि तो पुणे मुंबईचं शहर काय आहे त्याचे डिफरंट त्यांना कळणार नाही. जो व्यक्ती कधी गाव सोडून गेला नाही त्याला खरबडलेला रस्ता पाहून पाहून त्याचे डोळे सुकून गेलेत साहेब. त्यांनी आज रस्ता तो प्लेन बघितला, त्याला तो विकास म्हणतोय. पण मला सांगा, इस्लामपूरला तुम्ही मगाशी बोलले की विकास झाला, इस्लामपूरला आमच्या बसवेश्वर डावले सरांनी एक मुलाखत घेतली होती, त्या मुलाखतीत इस्लामपूरच्या लोकांनी सांगितलं की मला विकास हा महत्वाचा आहे आणि हाच विकास झाला मला असं वाटतंय. पण मला सांगा, तिथं जायला तुम्हाला रस्ताच नाही. स्मशानभूमीला मृत अवस्थेत असलेल्या दशविधी करत असताना, अंत्यविधी करत असताना तिथं जायला रस्ता नाही, तो विकास आहे? त्या गावाला मातंग समाजाला स्मशानभूमी नाही, तो विकास आहे? विकास कशाला म्हणतात? ज्या भेगा पडल्यात त्याला विकास म्हणतात. इमारतीला बघा तुम्ही जाऊन, आज कुठल्या पद्धतीने त्यांनी जे काम केलेलं आहे, फक्त मोजकेच साहेब गुत्तेदार आहेत, त्यांचेच खिसे भरले जातात. सामान्य नागरिकांपर्यंत विकास पोहोचलेला नाही आणि तो पोहोचणारही नाही. आणि जर विकास बघायचा असेल तर तो स्वप्नील जाधवचा विकास बघा, त्याची ब्लू प्रिंट बघा आणि त्यांनी ठरवलेलं स्वप्न उदगीरकरांसाठी आणि जळकोटकरांसाठी काय आहे ते तुम्हाला निश्चितच येणाऱ्या दिवसात मी दाखवून देईल.
उदगीर विधानसभा ही राखीव आहे. महाराष्ट्रात 288 विधानसभे मतदारसंघापैकी 29 मतदारसंघ हे राखीव आहेत आणि त्यामध्ये एक उदगीर आहे. सगळ्यांचा डोळा उदगीरवरच का?
कारण की स्थानिक लेवलच्या राजकारण इथं प्रस्थापित लोकांकडे पैसा नाही आणि आमच्यासारख्या गोरगरिबाचे पोरं आमदार होतील असं तुम्हाला कधी वाटणार नाही, कारण की तुम्ही त्याच गावातल्या, मी ज्या गावात आलोय माझी जन्मभूमी आहे, तुमची बी जन्मभूमी आहे. माझ्यासारख्या गरीबाला जर प्राधान्य दिलं तर काय विकास आणि काय, आणि बाहेरच्या लोकांना हाकल्याला वेळ लागणार नाही सर. आज आपण ज्या भूमिकेत आहे की स्थानिक लोकांना तुम्ही कधी देणार आहात चान्स, स्थानिक संधी कधी देणार आहात किंवा त्यांना तुम्ही पुढे कधी करणार आहात, तो तुमच्यासारख्यांच्या मायबाप जनतेच्या हातात आहे सर.
संधी.
तुम्ही जर आशीर्वाद मला दिला तर नक्कीच स्थानिक लेवलला मी तुम्हाला दाखवतो राजकारण काय असतं ते.
आता या उदगीर मतदारसंघामध्ये माजी खासदार सुधाकर शृंगारे यांचा पण डोळा आहे. मुंबईहून आलेले खूप मोठे अधिकाऱ्यांचे चिरंजीव हे सुद्धा त्या रेसमध्ये आहेत. हे कुठंतरी धनशक्ती विरुद्ध सर्वसामान्य शक्ती असं वाटत नाही, कारण त्यांच्याकडे प्रचंड पैसा आहे, म्हणाल तेवढी पैसा आहे. तुमच्याकडे त्यांना टक्कर द्यायसारखी एवढी ताकद आहे पैशाची?
पैशाची ताकद नाहीये, पण एक लक्षात ठेवा, मला पण असं वाटतंय युपीला जाऊन विधानसभा लढवावी, कारण की आज बाहेरच्या तालुक्यातले बाहेरच्या जिल्ह्यातले लोक जर येऊन इथं आमच्यावर हे करत असतील तर मग कवर तुमचं आमदारकी बघायची, तुमची खासदारकी बघायची, तुमचं जिल्हा परिषदचं सदस्य बघायचं, नगरपंचायतचे सदस्य बघायचं, आणि आमच्या गावातले तर सरपंच करणार आहे का नाही का ते बी मुंबईवरून आणावं लागणार आहे. हा प्रश्न मला उद्भवतोय. आता मला सांगा, शिंगारे साहेबांनी खासदारकी लढवली, त्यांना आम्ही साथ दिली, जेवढा बहुमत द्यायचे होते तेवढे दिले. आता तो प्रश्न नशिबाचा आहे की त्यांना निवडून ते आले नाही, काळगे साहेब निवडून आले. पण मला असं वाटतं स्थानिक लेवलला लोकांनी विचार करावा आणि माझं आव्हान आहे तुमच्यासारख्या लोकांना की नक्कीच येणाऱ्या विधानसभेला स्थानिकांचा प्रश्न, स्थानिकांच्या प्रश्नावर उद्भवलेले निर्णय हे माझ्या स्थानिकातल्याच लोकांनी घ्यावा, बाकीच्या लोकांनी घेऊ नये. आणि हीच अपेक्षा करतो आज उदगीरकर जळकोटकरांसाठी. आणि निश्चितच स्थानिक लेवलला एकदा संधी द्या, बाहेरच्या लोकांना डोक्यावर बसू नका. ते डोक्यावर बसवल्यानंतर कुठं काय करतील हे आपल्याला बी माहिती आहे. थोडा माझा विचार करा आणि लोकांचा विचार तिथं होईल.
कोणत्या पक्षाकडून तुम्ही इच्छुक आहात?
सध्या तर पक्ष नाही, पण विचार करू साहेब पक्षाचा. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जो पक्ष योग्य वाटेल त्या पक्षात निर्णायक भूमिका देऊ साहेब.
स्वप्नील अण्णा जाधव एक तरुण सामाजिक कार्यकर्ता समाज कार्य करत असताना त्याला कुठेतरी राजकारणाची जोड लागते आणि हे लक्ष डोळ्यासमोर ठेवून 80% समाजकार्य आणि 20% राजकारणाचं धोरण डोळ्यासमोर ठेवून स्वप्नील जाधव हे गेल्या 6 महिन्यापासून उदगीर मतदारसंघात प्रत्येक गावात जाऊन प्रत्येकाच्या सुखादुखात सात्वण भेट असतील, काही अडीअडचणी असतील, शालेय विद्यार्थ्यांना सहकार्य असेल, गोरगरीब महिलांना मदत असेल, असं अनेक गोष्टी 6 महिन्यापासून करत आहेत. त्यांचं जो स्वप्न आहे ते समाजकार्याला एक लोकप्रतिनिधीची गरज पडते, म्हणून त्यांनी आमदारकीचे स्वप्न डोळ्यासमोर ठेवलेत. त्यांचे स्वप्न पूर्ण हो हे अशी आम्ही उदयगीर बाबाला प्रार्थना करू आणि अशा एक निस्वार्थ समाजकार्य करणाऱ्या उदगीरच्या स्थानिक कार्यकर्त्याला उदगीरकरांनी नक्कीच संधी देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. STAR DARPAN NEWS, Udgir.